दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठी पत्रकार दिनानिमित्त Nashik मध्ये आयोजित एका विशेष कार्यक्रमात संघ जनकल्याण समिती संचलित जनकल्याण रक्त केंद्राच्या वतीने Nashik शहरातील वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी प्रतिनिधींचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात थॅलेसेमिया या गंभीर अनुवंशिक आजारावर प्रबोधन करणे आणि जनजागृती करणे आवश्यक असल्याचेही सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी ज्येष्ठ पत्रकार वंदना अत्रे यांनी पत्रकारिता करत असताना विवेक जागृत ठेवणे आणि समाजहित जपणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे आपल्या मनोगतात सांगितले.
मिळतं तेव्हा एक पत्रकार म्हणून मला दुःख होत असतं आणि उत्तर द्यायची इच्छा होत असते, पण मी गप्प बसते अनेकदा. आज मात्र तुमचं कौतुक होताना पण बरं वाटतंय. तुमचं कौतुक करावं, तुमच्या कामाची दखल घ्यावी असं वाटणारी काही माणसं तरी अजून आहेत याचा आनंद मला वाटला. आणि ही माणसं वाढावीत. पत्रकारांचं काम जे आजचं आहे त्याबद्दल त्यांना दाद द्यावी अशी माणसं वाढावीत असं मला मनापासून वाटतं. मी गावकरी 30 वर्ष काम केल्याचा उल्लेख आहे. ते सगळं आणि गेल्या 15 वर्षामध्ये जगण्याचा वाढलेला वेग, समाजातल्या माणसांच्या बदललेल्या वृत्ती प्रवृत्ती, समाजातल्या माणसांचं परस्परांशी असलेलं नातं, ह्या दोहोईमध्ये जमीन अस्मानाचा फरक पडलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज तुमचं काम खरोखरच फार अवघड झालेलं आहे.
राष्ट्रसेवेसाठी झटणाऱ्या पत्रकारांचे समाजातील स्थान महत्त्वाचे असून यावेळी Nashik मधील विविध माध्यमातील पत्रकारांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी गौरवण्यात आले. अभिमानाची बाब म्हणजे आमच्या दक्ष न्यूजचे संपादक करणसिंग बावरी यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. त्यांनी पत्रकारितेतील केलेली उल्लेखनीय कामगिरी तसेच त्यांचे पत्रकारितेतील समर्पणाच्या भावनेवर त्यांनी हा पुरस्कार प्राप्त केला हे निश्चित. तसेच लोकमत सुयोग जोशी, दिव्य मराठी मदनसिंग राजपूत, निलेश अमृतकर, तुषार महाले, प्रिंट तसेच इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील पुरस्कार मिळालेल्या पत्रकारांची नावे: सकाळ अरुण मलानी, दीपिका वाघ, महाराष्ट्र टाइम्स रमेश पडवळ, गायत्री जेवघाले, गावकरी देवयानी सोनार, लोकसत्ता अनिकेत साठे, चारुशिला कुलकर्णी, नवराष्ट्र निलेश अलई, नवभारत संतोष भारस्कर, पुढारी मिलिंद सजगुरे, पुण्यनगरी किरण लोखंडे, आपलं महानगर हेमंत भोसले, Deshdoot Narendra Joshi, Mumbai Tarun Bharat Pawan Borse, Bhramar Sudhir Kulkarni, Mukund Baviskar, Loknama Dhananjay Bodke, TV9 news Chandan Pujadhikari, ABP Majha Mukul Kulkarni, Zee 24 तास Yogesh Khare, News 18 Lokmat Laxman Ghatol, Saam TV Abhijit Sonawane, Pudhari news Kiran Tajne, Lokshahi Mahesh Mahale, Nashik Khabar Sanjay Pardeshi, Nashik news Sanjay Parmar, Ved news Kamalakar Tiwade, 9 news Yogesh Sonawane, NCN news Abhishek Takate. या कार्यक्रमास संघ पश्चिम महाराष्ट्र प्रांत सह प्रचार प्रमुख नाना फडके आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.